हे लोक हो ईश धारण करा त्या पालनकर्त्याची ज्याने तुम्हाला एका जीवापासून निर्माण केलं आणि त्याच जीवापासून त्याची सहचरणी बनवली त्याची पत्नी बनवली आणि त्या नवरा बायकोपासून त्या जोडप्यापासून अनेक पुरुष उत्पन्न केले आणि जगात पसरून दिले म्हणजे काय की आम्ही एकाच जीवापासून उत्पन्न झालोय कोणी डोक्यातून कोणी पायातून झालेलं नाही एकाच जीवापासून त्याचं नाव कुराणात आदम डॉक्टर साहेब बायबलमध्ये ऍडम हिंदू धर्मशास्त्रात अदिम आणि शास्त्रज्ञ लोक त्याला आधी म्हणतात आधी मानो हे आदी आदम ऍडम अदिम यांचं भाषांतर तुम्ही डिक्शनरीमध्ये पहा त्याचा अर्थ एकच होता फर्स्ट वन ऍडम मीन्स द फर्स्ट वन आदम मीन्स पहिला अदिम मीन्स सर्वात पहिला आदि म्हणजे सर्वात आधी त्याची पत्नी हववा कुराणात हववा बायबलमध्ये इवा हिंदू धर्मशास्त्रात हवेवती हे हवा इवा हवेवती आता त्यांची पत्नी आपली आई आपण एकाच माता पिताचे संतान आहोत म्हणजे आपण कोण झालो हो आपसात हो आप भाऊ भाऊ झालो आमच्यात रक्तदनात आहे ब्लड रिलेशन आहे मी जे भाऊ भाई और बहिनो बंधू वगैरेनं म्हणलं हे भाऊ खून नाही सांगितलं विज्ञानाने हे मान्य केलंय रक्ताच्या तपासण्या घेतल्या आता डीएनए च्या निघाल्या दोन हजार नऊ मध्ये अनेक असे जनरेशनच्या जनरेशन कबऱ्या खोदून खोदून लोकांनी घेतले आणि नंतर मान्य केलं वी आर सन्स अँड ऑफ सिंगल कपल वी आर सन्स अँड डॉटर्स ऑफ अ सिंगल कपल आम्ही एका जोडप्याची संतती आहोत हे आता दोन हजार नऊ मध्ये कुराना चौदाशे वर्षापूर्वी अल्ला सांगतो की तुम्ही एका जीवापासून उत्पन्न झाला आहात आणि हो त्याच जीवापासून स्त्री निर्माण केली म्हणजे पुरुषाला वेगळ्या जीवापासून आणि स्त्रीला वेगळ्या जीवापासून नाही निर्माण केलं दोघांचा वंश एकच आहे याच्यापेक्षा स्त्री पुरुष समानता कोणती हवी कोणती हवी इक्वॅलिटी की स्त्री कोणती वेगळ्या जीवापासून आणि पुरुष कोणत्या वेगळ्या जीवापासून निर्माण नाही झालं मित्र हो म्हणून आम्ही कदाचित मित्र बनू किंवा मित्र बनणार नाही परंतु आमचं रक्तात नातं तुटू शकणार नाही मित्र हो म्हणून भाऊ भाऊ भांडत असतात भांडाला भांड लागत असत पण नातं तुटणार आहे का आणि हेच प्रेम आहे मित्र हो मित्र हो आणि हे समजून घेणं आवश्यक आहे जर आमची आई एक असेल आमचे वडील एक असेल आपण भाऊ आहोत हा संदेश जर तळागळापर्यंत गेला कशाला जंगली कशाला गुजरातच्या जंगली कशाला काश्मीरचा प्रश्न कशाला पॅलेस्टाईन कशाला अफगाणिस्तानचं युद्ध कशाला हे सगळ्या गोष्टी भाऊ म्हणल्यानंतर कोणत्याही कोणत्याही पक्षाचा असो तो कोणत्याही संघटनेचा असो कदाचित मित्र नसणार पण भाऊ आहे तो हो सगळे भाऊ आहेत हे ही गोष्ट मान्य करायला पाहिजे आज सगळं नंतर हा संदेश द्यायला पाहिजे पुराणाचं पहिलं तत्व आहे हे आदमत्व दुसरं तत्व एकत्व प्रेषित मोहम्मद सल्ला सल्लम यांनी शेवटच्या प्रवचनात सांगितलं की पुढच्या वर्षी मी तुमच्यात असेल की नसेल मग सांगता येत नाही या शब्दांनी त्यांनी सुरुवात केली नंतर सांगितलं तुम्हारा अब भी एक है तुम्हारा रब भी एक है भावानुवाद असा आहे अप म्हणजे काय अब्बा पिता बाबा तुमचा बाप एकच आहे आणि तुमचा रब रब म्हणजे पालन करता तुमचा पालन करता तुमचा ईश्वर देखील एकच आहे हा तो खालिक आहे तो निर्गुण आहे तो निराकार आहे तो सर्वव्यापी आहे आणि तो फक्त एक आणि एकच आहे त्याला कदाचित वेगवेगळ्या नावानं हाक मारत असतील परंतु आमचं मॅन्युफॅक्चरिंग एकच आहे जर एखाद्या मोबाईलचं एडिशन एकच असेल रंग कदाचित वेगवेगळे असतील परंतु त्याचे फीचर सारखे असतात कारण बनवणारी कंपनी एकच आहे म्हणून आमची फीचर सारखे आहे दोघांना एकच मेंदू दिलेला आहे दोघांना एकच जीप दिलेली आहे एखादा डिफॉल्ट एखाद्या असते काही परंतु सर्वसामान्यपणे त्यांचा जे स्ट्रक्चर आहे रक्ताचा रंग राग सगळ्यांचा लालच आहे कारण आमचा बनवणारी जी फॅक्टरी आहे ते एकच आहे आता तुम्ही म्हणाल की बा हे अल्ला देव ईश्वर वगैरे आहे कसं सिद्ध करायचं मला सांगा हे हॉलचं नाम काय ना, नाम काय का सूर्यकिरण हॉल मी तुम्हाला म्हटलं की हे सूर्यकिरण हॉल जे आहे ते आपोआप तयार झाला असं आपोआप अशा जमिनीतून निघाल्या आपोआप आप असं छत येऊन पडलं आपोआप लाईट आणून पडले रंग कलरचा एक डब्बा आला तो आपोआप त्याचं झाकण उघडलं एक ब्रश आला आपोआप सगळं कलरिंग झाली तुम्ही काय म्हणाल मला नाही म्हणाल मला ज्यांनी बोलवलं त्याला म्हणाल कोणाला आणलं यार डॉक्टर फॅबियन साहेब आपोआप कसं काय तयार होईल असेल तर मग हे सूर्य आपोआप कसा काय तयार झाला हे चंद्र आपोआप कसा काय तयार झाला हे पर्वत हे पहाड हे नद्या हे सात समुद्र आणि हे सगळे एवढं डिसिप्लिन मध्ये एवढं डिसिप्लिन मध्ये कसं काय आपोआप होते कोणीतरी आहे याला चालवणारा कोणी तरी आहे याला बनवणारा आणि हो त्याच्याशिवाय कोणीही उपासना करण्यास योग्य नाही उपासना कोणाची करायची असेल तर त्याची आणि फक्त त्याची हो आम्ही महापुरुषांचा आदर करू प्रसिद्ध मोहम्मद सल्लाउल सल्लम यांनी याची फार काळजी घेतली आहे की त्यांनी तिथलं सगळा जो अंधश्रद्धा दूर केली सगळे जे अर्बस्थानातले जे सगळे खोटे जे देव होते त्यांचे अतिक्रमण दूर केलं परंतु त्यांना एक काळजी होती की लोक मला देव करून टाकतील मला देव करून टाकतील म्हणून त्यांनी जाता वेळेस निरोप घेता वेळेस या जगाचा अल्लाहला प्रार्थना करते की अल्लाह माझ्या कबरीचा देव करू नको माझ्या कबरीचा देव करू नको मी मदीनामध्ये गेलो होतो पैगंबराच्या कबरीवर कोणी फुलं टाकत नाही कोणी अगरबत्ती लावत नाही कोणी मेणबत्ती लावत नाही कारण काय कारण हा सगळा पुरोहितवाद तर संपवण्याकरिता त्यांची ती मोहीम होती ती चळवळ होती मी गेल्यानंतर ते जर सुरू झालं तर माझा अर्थ काय राहिला माझ्या कार्याला कारण अंधश्रद्धा आली तर पुरोहितवाद आला पुरोहितवाद आला की शोषण आलं बहुजनांचं दुर्बलांचं वंचितांचं म्हणून शोषण नको म्हणून मूर्तीपूजा नको होती प्रेषित मोहम्मद सल्ला सलम यांना म्हणून नको होती म्हणून प्रेषित मोहम्मद सल्ला सलम यांनी काळजी घेतली की माझा कोणी फोटो काढणार नाही माझं कोणी चित्र काढणार नाही याची काळजी घेतली त्यांनी का चित्र आलं तर मूर्ती येईल मूर्ती आली की मूर्ती पूजा येईल पूजा आली की पुजारी आला पुजारी आला की पुरोहितवाद आला पुरोहितवाद आला की शोषण आलं म्हणून मुस्लिम समाज तो सेन्सिटिव्ह असतो पैगंबराचं चित्र काढलं तर का तो सेन्सिटिव्ह बनतो कारण आम्हाला त्या चौदाशे वर्षापूर्वीच्या जा अंधारावर जायचं नाहीये आम्ही त्या प्रेषित मोहम्मद सल्लाहल यांनी त्या अंधारातून बाहेर काढलंय त्याची सुरुवात कुठं होई नाही प्रेषित मोहम्मद सल्लाहल यांनी जी क्रांती घडवली ती प्रतिक्रांतीमध्ये रूपांतरित होऊ नये ही भीती प्रत्येक मुसलमानाला असते म्हणून तो काळजी घेतो की पैगंबराचा कोणी फोटो काढू नये पैगंबराची कोणी मूर्ती घडू नये याच्यासाठी तो संवेदनशील असतो की त्याच्यातून शोषणाची नवीन सुरुवात होऊ नये भारतामध्ये काही लोकांनी प्रयत्न केला त्याचा पण के जगभरामध्ये तुम्ही बघितलं पैगंबराचा दर्गा नाही पैगंबराचा उरुज भरत नाही पैगंबराचा संदल निघत नाही हे सगळे प्रकार भारत पाकिस्तान बांगलादेश म्हणजे जुना जो हिंदुस्थान आहे तिथंच तुम्हाला दिसतील बाकीच्या जगभरात कुठं दिसणार नाही म्हणून त्या नवीन शोषणाची सुरुवात होऊ नये याच्यासाठी एकत्व जे तत्व आहे दुसरं तत्व एकत्व की अल्लाशिवाय कोणी पूजा करण्यास योग्य हो नाही मग ते पैगंबर का असे ना ही गोष्ट माहीत पाहिजे काय होते माहीत आहे का कार्यक्रमात बोलवलं एक कन्व्हेनर सांगतो की नौशाद उस्मान साहाबाब इस महापुरुष के फोटो को हार डालेंगे गे नवशाद उस्मान टाकत हार टाकत ना नाही बस गैरसमज निर्माण होतो आमच्या महापुरुषाचा अपमान केला तुम्ही आमच्या महापुरुषाच्या फोटोला हार नाही घातला तुम्ही आमच्या महापुरुषाच्या पुतळ्याला हार नाही घातला नाही तिथं जर पैगंबराचा जरी फोटो असता जर त्यांचा जर अस्तित्वात असता तर तरी आम्ही हार टाकला नसता हे गोष्टी माहीत पाहिजे म्हणजे धर्मामध्ये साम्य काय आहे हे जसं माहीत असणं आवश्यक आहे तसं मतभेद काय हे देखील माहीत असणं आवश्यक आहे लोक काय करायला माहित आहे का, का? सर्व धर्म समभाव नाही तो व्यवहार नाहीये सर्व धर्मीय सहिष्णुता हवी आहे धर्माधर्मामध्ये फरक आहेत बिलकुल आणि हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे हे मतभेद कुठे आहेत हे देखील माहीत पाहिजे परंतु मतभेद असले तरी मनभेद नको दंगली ज्या होतात त्या मतभेदामुळे नाही होतात गैरसमजुतीमुळे होतात म्हणून मतभेद असताना एकत्र येणं मतभेद असताना राष्ट्रीय एकात्मता निर्माण होतं ही खरी गोष्ट आहे मित्रो आणि विविधतेतून एकता हे तर वैशिष्ट्य आहे आपल्या भारत देशाचं म्हणून मित्र हो फार व्यवहारी बोलणारा माणूस मी आहे म्हणून प्रॅक्टिकल नॅशनल इंटिग्रेशन पाहिजे उगीच काहीतरी आपण बोलायचं सगळे सारखे नाही सगळे सारखे नाही आहे आम्ही वेगवेगळे आहोत आणि वेगवेगळे असून आमच्यात एकता आहे हे आम्हाला दाखवायचं आहे म्हणून मित्र नाटकं का करायची काय करत नाही किंवा एखाद्यानं याच काहीतरी दर्ग्यावर चादर टाकायची एखाद्या हिंदू लिडरनं आणि यांनी काहीतरी मुस्लिम लीडरने एखादा टिकळा वगैरे लावून हे करायचं नाही आपापल्या धर्माचं पालन करत असताना देखील आम्ही एकमेकांना आदर करू शकतो एकमेकांना मदत करू शकतो एका एकमेकांना रक्तदान करू शकतो एकमेकांच्या मदतीला धावून येऊ शकतो म्हणून ही खरी एकता आहे म्हणून मला असं वाटते की फार जास्त औपचारिकता करण्यापेक्षा एकमेकांना समजून घेणं फार आवश्यक आहे